नमस्कार, सुप्रभात. बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत करते. महत्वाची राजकीय बातमी पाहूया. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारताने Operation Sindoor राबवत पाकिस्तान व पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. या मोहिमेत 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती देण्यात आली आहे. दहशतवादाविरोधात भारताने केलेल्या कारवाईची संपूर्ण जगभरात चर्चा होत आहे. मात्र विरोधी पक्षातील नेते यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. काही दिवसांपूर्वी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी या मोहिमेवरून सरकारला प्रश्न विचारले होते. आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी Operation Sindoor अपयशी ठरल्याचंही म्हटलंय. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. तर नेमकं संजय राऊत काय म्हणाले पाहूया. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी मंगळवारी मुंबईमध्ये माध्यमांबरोबर संवाद साधला. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना राऊत म्हणाले, Operation Sindoor अपयशी ठरला आहे, पण देशहितासाठी विरोधकांनी त्यावर फार बोलणं टाळलंय. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी 26 निष्पाप नागरिकांची हत्या केल्यामुळे ऑपरेशन सिंदूरची गरज भासली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा या घटनेला जबाबदार असून त्यांनी प्रायश्चित म्हणून आपल्या पदाचा राजीनामा द्यायला हवा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शहा यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं पाहिजे, असंही संजय राऊत यांनी म्हटलंय.